जय शिवराय मित्रांनो, आज आपल्यासाठी नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये एक टू बी एच केचा फ्लॅट आम्ही घेऊन आलो, जो प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेमध्ये आपल्याला येणार आहे. मित्रांनो, प्रवेश केल्यावर आपल्याला एल टाईप हॉल मिळणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला जो हॉलचा एरिया आहे त्याचं डायमेन्शन आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळणार आहे. स्पेशियस आणि सुंदर असा हा two B H K flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू आपल्याला मिळणार आहे. जी प्लस सहा मजली इमारतीमध्ये पाचव्या मजल्यावर फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू, त्याचबरोबर अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टचा देखील व्ह्यू आपल्याला या फ्लॅटमधून मित्रांनो मिळणार आहे. असा सुंदर spacious title clear two B H K flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. की मित्रांनो, चॅनलला एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. किचनमध्ये प्रवेश केल्यावर मित्रांनो आपल्याला किचनचा जो डायमेन्शन आहे आठ बाय आठ, त्याचबरोबर आठ बाय दोनचा छज्जा असा फ्रंट साईड ओपन व्ह्यू असलेलं किचन पाहायला मिळणार आहे. लाईफ टाईम ओपन व्ह्यू मित्रांनो आपल्याला या ठिकाणी किचन, हॉल, बेडरूम या तिन्ही ठिकाणी मिळणार आहे. सिडको मान्यता प्राप्त महारेरा नोंदणीकृत ट्रायपार्टी ॲग्रीमेंट, शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी या प्रोजेक्टमध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. कॉमन टॉयलेट आणि बाथरूम या ठिकाणी आपल्याला नऊ बाय चारचा एरिया या ठिकाणी मिळणार आहे. त्याचबरोबर Indian style toilet, W C आपल्याला मिळणार आहे. फुल टँक सेटअप, ब्रँडेड फिटिंग सहित सिडकोद्वारे पाण्याचे नियोजन अर्थातच चोवीस तास या ठिकाणी उपलब्ध करण्यात आलेले आहे. आपला जो मास्टर बेडरूम आहे बारा बाय फोर पॉईंट पाच, त्याचबरोबर फोर पॉईंट फाय दोनचा छज्जा असा हा स्पेशियस मास्टर बेडरूम. आणि मित्रांनो मास्टर बेडरूममधून आपल्याला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा व्ह्यू मिळणार आहे, जो लाईफ टाईम असणार आहे. त्याचबरोबर खांडेश्वर रेल्वे स्थानकाचा व्ह्यू देखील मिळणार आहे. खांडेश्वर रेल्वे स्थानकापासून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावर आणि पनवेल रेल्वे स्थानकापासून फक्त तीन किलोमीटरच्या अंतरावर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ अगदी हाकेच्या अंतरावर असा हा title clear two B H K flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी सेलसाठी उपलब्ध आहे. अटॅच टॉयलेट बाथरूम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर अटॅच टॉयलेट बाथरूमच्या लागूनच आपल्याला ड्राय एरिया देखील मिळणार आहे, त्यामुळे कार्पेट एरिया या ठिकाणी आपल्याला भरभरून मिळणार आहे. आणि हा आपला दुसरा बेडरूम असणार आहे, जो फ्रंट साईडच्या ओपन व्ह्यू सहित आपल्याला मिळणार आहे. टू बी एच केचा नवीन कन्स्ट्रक्शनमधील हा फ्लॅट मित्रांनो पासष्ट लाखांच्या किमतीमध्ये आपल्याला येणार आहे, जो सिडको मान्यता प्राप्त तर आहेच, महारेरा नोंदणीकृत आहे, ट्रायपार्टी ॲग्रीमेंट त्याचं झालेलं आहे. येत्या काही दिवसांमध्ये याची ओ सी देखील मिळणार आहे. प्राईम लोकेशनमध्ये ही प्रॉपर्टी येत असून शंभर टक्के टायटल क्लिअर असल्यामुळे कुठल्याही नॅशनलाइज किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून आपल्याला ऐंशी ते नव्वद किंवा पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन उपलब्ध होणार आहे. तर अशी ही प्रॉपर्टी जर आपल्याला पाहायची असेल, साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता. धन्यवाद.